भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा, महाराष्ट्राचे संकट मोचक आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचा, भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा, भारत माता की.
भाऊंनी केलं जीवाचं या रान, सुजलाम सुफलाम झालं सारं अन
भारत माता की. भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा.
आरोग्य दूत वाचवले आमना प्राण, खानदेश अभिमान.
माझी सर्वांना विनंती आहे, या संत नगरी रावेरमध्ये सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यावं. आपल्या सगळ्यांचे नेते संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ यांचं मी या सभास्थानी स्वागत करतो. भाऊ, त्यामुळे एक स्वप्न आपलं आम्ही बोलत होतो, आमचं जे स्वप्न आहे की रावेरला जसं जामनेरमध्ये गेल्यानंतर आपलं भव्य एंट्रन्स आहे, तसा रावेरमध्ये आल्यानंतर सुद्धा एक चांगला एंट्रन्स असला पाहिजे. यासाठी भाऊंनी आपल्याला पूर्ण मदत करायचं आश्वासन दिलं आहे. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान दुसरं एक जे आहे ओंकारेश्वर मंदिर. ओंकारेश्वर मंदिरासाठी सुद्धा आपल्याला भाऊंनी एक चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध करून दिला आहे आणि आपण आता अनुभवतोय. देवदिवाळीला आपण अनुभवलं असेल, तिथे एक चांगल्या प्रकारचं हॉलकरचं काम झालं आहे, श्रीरामकुंडाचं काम सुद्धा पूर्ण झालं आहे आणि सगळं शक्य होतं आहे. ज्यावेळेला आपल्या विचाराचं सरकार येतं त्यावेळेला शक्य होतं. त्यामुळे जास्त वेळ काही घेणार नाही, कारण भाऊ आपल्या सगळ्यांसोबत संवाद साधणार आहेत. संपूर्ण भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीच्या ज्या अधिकृत उमेदवार आहेत आदरणीय संगीताताई महाजन यांना द्याव्यात आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचे सर्व जे उमेदवार आहेत यांना सुद्धा द्यावेत आणि यांना भरभरून मताने निवडून द्यावं ही सुद्धा विनंती करतो. बाकी विकासाची गॅरंटी गिरीश भाऊने आम्ही घेतो, तुम्हाला शब्द देतो, आपल्या सगळ्यांची रजा घेतो. भाऊ, हा जो परिसर आहे ना, त्याच्यामध्ये तर अशोक भाऊंची समोसे खूप छान भेटतात बरं का. अशोक भाऊंचे समोसे खूप छान भेटतात त्या परिसरामध्ये. तुम्ही खात नाही तुम्ही, पण मी खात. <laughs> खूप छान परिसर आहे बाबा, एक खूप अत्यंत चांगल्या प्रकारची आत्मीयता असलेला परिसर आहे. आणि मला वाटतं कोण बोलणार? बरं, आता पुढचं हे आपल्यासोबत वासुभाऊ तुम्ही कंटिन्यू करा. धन्यवाद.
आदरणीय संकटमोचक जलसंपदा मंत्री गिरीश भाऊंना विनंती करतो, भारत मातेच्या प्रतिमेचं आपण पुष्प अर्पण त्या ठिकाणी करायचे आहे. माता की.
या ठिकाणी आदरणीय संकट भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन होत आहे आणि पुष्प अर्पण त्या ठिकाणी भाऊ करतायत.